नांदेड आगारातील एस टी बस अडवून चालक आणि वाहकाला काळं फासण्यात आल्याची घटना शनिवारी कर्नाटक राज्यातील कलबुर्गी शहरात घडली होती. या घटनेच्या निषेधार्थ रविवारी नांदेडमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी कर्नाटक राज्यातील तीन बस अडवल्या. तीन तास गाड्या नांदेड आगारातून रोखून ठेवल्या. दरम्यान घटनेबाबत आगारातील अधिकाऱ्यांना घेराव घालत जाब देखील विचारण्यात आला. शिवाय कर्नाटक राज्यातील चालक आणि वाहकांचा गांधीगिरी पद्धतीने सत्कार करू असा इशाराही देण्यात आला. यापुढे अशा घटना घडल्यास महाराष्ट्रात कर्नाटकच्या गाड्या फिरू देणार नाही असा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख प्रकाश मारावर यांनी दिला.
सर्वप्रथम मी कर्नाटक शासनाचा धिक्कार करतो.
येथे ड्युटी करत असताना कलबुर्गी कलबुर्गीहून वापस येत असताना रिंग रोड येथे काही कन्नड वेदिका संरक्षक संघटना आहे जी त्यांचे समाजकंटक लोक होते त्यांनी गाडी अडवली. गाडी अडवून गाडीला काळे गाडीला काळे बसले व आम्हाला कलर लावण्यात आला व जे महाराष्ट्राचा निषेध निषेध केला व शिवसेना मुर्दाबाद अशा घोषणा पण दिल्या त्यांनी तिथं. पण त्यांनी आम्ही आमच्या शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख महाराज साहेबांना घटना कळाली असता त्यांनी आम्हाला संपर्क साहेब इथं बोलून घेतले. बोलून घेऊन त्यांच्या कर्मचाऱ्याचा सत्कार सत्कार करून त्यांना समानपूर्वक वागणूक देऊन पाठवू. आम्हाला पुन्हा अशा घटना होऊन त्यांचा सत्कार केला करण्यात आला व त्याला वापस पाठवण्यात आले. नाही.
काल आमचे एस टीचे कर्मचारी, कंडक्टर आणि ड्रायव्हर ड्रायव्हर कर्नाटकमध्ये आपली महाराष्ट्र शासनाची बस गेल्यानंतर कर्नाटकच्या धर्तीवर, घर कर्नाटकच्या जमिनीवर ज्या पद्धतीने कर्नाटकच्या लोकांनी आमचा ड्रायव्हरचा, कंडक्टरचा अपमान केलेत, तोंडाला कलर लावलेत आणि त्याचा निषेध म्हणून आज आम्ही कर्नाटकच्या तिन्ही गाड्या अडविलेत. त्यांना इशारा दिलेला आहे महाराष्ट्राच्या शासनाच्या वतीने की तुम्ही यानंतर जर महाराष्ट्रातील कोणत्याही कर्मचाऱ्याला, एस टीच्या कंडक्टरला, ड्रायव्हरला जर तुम्ही यानंतर जर अडवला तर तुमची काही खैर राहणार नाही, असा इशारा, धमकीवजा इशारा आम्ही दिलोत. महाराष्ट्राची परंपरा आहे की महाराष्ट्राची भगवी दस्ती घालून त्यांना एक इशारा दिला की महाराष्ट्र रक्त सांडायला कधी मागं पुढे बघणार नाही, हे गर्भित इशारा देऊन त्यांचा आम्ही सत्कार केलो. एकंदरीत महाराष्ट्राच्या परिवहन मंत्र्याला मी जाहीर आवाहन करतो की तुमच्या कर्मचाऱ्यांचा अपमान झालेला आहे, तुमच्या कर्मचाऱ्याचा अपमान म्हणजे तुमचा अपमान, म्हणून तुम्ही तात्काळ राजीनामा द्यायला पाहिजे. तुम्ही जर आपल्या कर्मचाऱ्यांचं तुम्ही संरक्षण करू शकत नाही तर परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक आणि त्यांचं बॉस एकनाथ शिंदे यांना आवाहन करतो की तुमचे कर्मचारी तुमच्या कर्मचाऱ्यांना कर्नाटकच्या धर्तीवर काळा लावण्यात येत आहे. परिवहन मंत्री झोपा काढत आहे की चोवीस घंटे झाल्यानंतरही परिवहन मंत्री या गांभीर्याची दखल घेत नाही आणि एक त्यांचा बॉस एकनाथ शिंदे घेत नाही. मी जाहीर निषेध करतो. या या ज्या ज्या कर्मचाऱ्यावर कर्नाटकच्या लोकांनी अन्याय केलेला आहे, परिवहन मंत्री या नात्याने प्रताप सैक सरनाईकांनी राजीनामा द्यावा आणि कर्नाटक शासनांना परत इशारा देतो की यानंतर जर महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाचा आपण सन्मान करावा. जर करणार गेलं तर तुमच्याही गाड्या इथं येतात आणि तुमच्या गाड्यांना आम्ही फिरू देणार नाही.
सत्कार करण्याचा काय उद्देश?
सत्कार महाराष्ट्राची परंपरा आहे की तुम्ही ज्या पद्धतीने आमच्या कंडक्टरला काल तुम्ही काळा लावलेले आहेत, तर काळ्या लावला काळ्या लावत नाही. आम्ही त्यामी त्यांना एक महाराष्ट्राची संदेश दिलो की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने गमिनी काव्याने हे महाराष्ट्राला एक वैभव निर्माण करून दिलं आहे, त्याच पद्धतीने आम्ही फक्त एक गमिनी काव आहे की आज आम्ही त्यांच्या गाडीच्या परमिट चेक केलेलं आहेत, आर टी ओ चेक केले, गाड्या जप्त करणार आहेत, परंतु कर्मचारी बांधवांना तकलीफ होऊ नये म्हणून आम्ही त्या गांधीगिरी मार्ग त्यांचा सत्कार करतो.
जे आमच्या तिथे जे करणारे जे पब्लिक केलेले आहे हे सगळं चुकीचं आहे. त्यामुळे तर ते एस टी महामंडळ आम्ही सगळ्याला सवलत देतो, त्यांनी होती सगळी एस टी महामंडळ एकच आहे.
नाही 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 हो
त्या लोकांनी केलेलं ते लोकांनी चुकीचं केलेलं आहे, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.
साबऱ्यापर्यंत जाऊ आपण.